की. अलंकार आणि कनक आकार विकार दोन्ही एक, तैसे आम्ही तुम्ही देख सर्वदा ऐके सर्व कमी.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देव महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. विषय असा आहे, या बाळूमामाच्या दरबारामध्ये रामायण प्रत्येक रविवारी चालू आहे असं समजल्यानंतर सर्व तुम्ही भाविक भक्त श्रवण करण्यासाठी इथं आलेला आहात. याच्यामध्ये ओवी असे सांगते, नाथ बाबा असं सांगतात की या ठिकाणी भेद नाही, अभेद वातावरण आहे. अभेद म्हणजे की भावाभावांचं प्रेम आणि त्या ठिकाणी एक सोन्याच्या अलंकाराचं त्या ठिकाणी अलंकार कसे ब-, बनवले जातात, वेगवेगळ्या प्रकारचे अलंकार बनवले जातात, पण सोनं पण तेच आहे. आज क्षेत्रगुण हे समान दिसायला समान आहेत, वागायला समान आहेत आणि त्या ठिकाणी की एक मत आहे, तिथं भेद नाही, सर्व समान आहेत. अशा पद्धतीनं रामाचं हे वैभव आहे. आणि त्या ठिकाणी रामचंद्राचं जे गादी अभिषेकाचा विषय आहे तो आत्ताच आपण ऐकलेला आहे. इथून पुढे आपल्याला आणखीन काय ऐकायचं आहे.
जैसा जीवाने प्राण तैसे रामाने लक्ष्मण, ऐकोनी श्रीरामाचे वचन केले निंबलवल कौशल्य.
अशा पद्धतीनं ज्या ठिकाणी समसमान वातावरण आहे, ज्या पद्धतीनं प्राण असतो, प्राण हा शरीरात असतो आणि तो एक शांतपणे बसलेला असतो, अशा पद्धतीनं शांत वातावरणामध्ये हा राज्य अभिषेक होऊ लागलेला आहे. आणि कौशल्या मातेनं काय केलेलं आहे, प्रभू रामचंद्राचं एक दृष्ट काढलेली आहे, कारण दिसायला तसेच होते महाराज, ते चारीय भावंड तसेच होते, त्या ठिकाणी दृष्ट लागेल. आता या राज्यावरती रामचंद्र प्रभू बसणार आहे, इथून मातेला एवढा आनंद झालेला आहे कौशल्या मातेला, आणि तिनं काय केलेलं आहे, लिंबलोल ओवाळलेलं आहे आणि माझ्या रामाला दृष्ट लागू नये अशा पद्धतीनं कौशल्यनं हा त्यांचा हे केलेला आहे.
सुमित्रेचे आल्हाद पूर्ण तिने देखोनी राम लक्ष्मण ववाळोने दोघ्या जण हरे के आपण धनवाटी.
हरिके आपण एवढा आनंद झालेला आहे रामचंद्र प्रभूला, रामचंद्र की रामचंद्र प्रभूचच लिंबलोन ही केलेलं नाहीये, कारण काय त्या ठिकाणी लक्ष्मण सुद्धा होते, त्या दोघांचं पण काय केलेलं दृष्ट काढलेली आहे.
श्रीरामाचे लोटांगण घालून या लक्ष्मण तुझ्या सेवेच्या सुख संपूर्ण याच प्रमाण चरण तुझे.
या ठिकाणी लक्ष्मणाला पण आनंद झालेला आहे. राम आता आपला मोठे भाऊ, मोठे भाऊ काय करणार आहेत की आपल्या राज्यावर बसणार आहेत, एवढा आनंद लक्ष्मणाला झालेला आहे. आणि लक्ष्मणाने आनंदाच्या भारामध्ये त्यांनी काय केलेलं आहे, रामचंद्र प्रभूला लोटांगण घातलेलं आहे.
श्रीरामा तुझ्या सेवे विना त्रिलोक्याचे राजा पूर्ण ते मज ब्रह्मश्वास मान तुझी आन वातसे.
असं की या पद्धतीनं राम कोण आहे, स्वतः ब्रह्मा आहेत आणि त्या, त्या ठिकाणी त्यांचा जो अधिकार आहे तो लक्ष्मण बोलू लागलेले आहेत आणि म्हणून लक्ष्मणाला आनंद झालेला आहे आणि म्हणून लोटांगण घातलेलं आहे.
ऐकोने लक्ष्मणाचे वचन रामे तिथले आले गण मने तुझे लगे संपूर्ण सखा सजन सर्व स्वे.
मोठे भाऊ रामचंद्र प्रभू काय म्हणू लागलेले आहेत, हे लक्ष्मणा तू काय
हॅलो. चला पुढील वाचक आशाताई गोडके,
अशा पद्धतीनं त्या ठिकाणी आणि रामाला पण आनंद झाला, रामचंद्र प्रभूला आनंद झालेला आहे आणि लक्ष्मणाला अगदी प्रेमाने काय बोलतात ते आपल्याला ऐकायचं.
मीराताई गोडके. सूचक
पुंडलिका वरदे.
हरिभक्त परमपूज्य.